City News, वसा जनसेवेचा.
पाणी व अन्नाच्या शोधात वन्य प्राणी शहराकडे धाव घेत आहेत. अनुचित घटनाही घडत आहेत. सध्या जळगाव जामोद परिसरात बिबट्याच्या संचारामुळे नागरिकांची भांबेरी उडाली असून काल मध्यरात्री बिबट्याने गोठ्यातील 5 बकऱ्यांच्या नरडीचा घोट घेतल्याचे समोर आल्याने लोक बिबट्याच्या दहशतीत दिसत आहेत. या परिसरात बिबट्याने यापूर्वीही अनेक पाळीव प्राण्यांचा फडशा पाडला आहे. 26 मार्च रोजी रात्री 2 वाजता देखील बिबट्याने 5 बकऱ्यांची शिकार केली. शहरातील रशीद शेठ यांच्या प्लॉटमधील रहिवासी आणि आशिष शहा यांच्या मालकीच्या बकऱ्या घराजवळील गोठ्यामध्ये बांधल्या होत्या. बिबट्याने मात्र त्यांच्यावर हल्ला करून त्यांचा बळी घेतला. वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी वैद्यकीय अधिकारी परिहार यांनी जनावरांची ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन केले. दरम्यान सुळपूर शिवारात बिबट्यांचा वावर वाढलेला दिसतो. त्यामुळे शहर व परिसरात बिबट्या आला रे पळा पळा असे चित्र आहे. त्यामुळे वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची गरज असताना वन अधिकारी मात्र उपाययोजना करण्यात कुचकामी ठरत असल्याचा आरोप होतोय. पत्रकार किंवा नागरिकांनी वन परिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांना फोन केला असता ते प्रतिसाद देत नसल्याचाही आरोप केला जात आहे.
आमचे घर कुणाच्यात निरा एक धोस मारला घरात आमची.
नाही, थोडं तुम्ही हे करा आणि ते ऑनलाईन करून घ्या. सगळ्याचे घरातल्या एका माणसाला पाठवायचं आणि फोटो फक्त बकरीचा नाही पाहिजे, बकरीसोबत आपलाही फोटो पाहिजे. ते सगळं ऑनलाईन करून टाकू आपण. तुम्ही फक्त आधार कार्ड वगैरे ते डॉक्युमेंट वगैरे त्यांचं पाठवा.
ते तुमच्याकडे द्यावं लागेल यांना, नाही ज्यांच्याजवळ जनावर आहे त्यांचे तुमच्या.
ज्यांच्याकडे जनावर आहेत त्यांनी सगळ्यांनी आपले जनावर ऑनलाईन बिल्ले मारून घ्यायचे. ही जिम्मेदारी आपली आपली. आता तुम्ही जर का करून घेणार नाही तर तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाही, ही तुमची जिम्मेदारी आहे.
मग आजच करावं लागते का ते?
आज करा, उद्या करा, तुमच्या फुरसतीनुसार. ज्या दिवशी आपलं कार्यालय सुरू असते, रविवार सोडून बाकी दिवशी कधी यायचं करून घ्यायचं.
मॅडम बोला.
आम्ही 5 वाजता 5 वाजता जंगलात जातो असं बोला.
जंगलात 5 वाजता जाणं पडते बापा. सगळं अंधार असते ते आम्हाला 5 वाजता ज्यूस प्यायची निशाणी.
दोन ठिकाणी असं झालं म्हणून आम्ही कधीच राहतो. आमचे लेकरं बाकरं असतात.
काय साखरवाडच नाही बाया.
काही झाल्यास वन विभागानं.
आणि या नाल्यानं जीव बी भेटे ना, नाल्यानं जीव बी भेटे ना.
का भाऊ तुम्ही राहता ना ती समजा.
मग
आणि तुमचे ढोरं असतील बरोबर आहे. याची ढोरं आहे बाई, याची याची कुणाचीच घर आहे, याची याला भेव आहे, आम्हाला भेव आहे. आमच्या तिकडून नौका फेक आहे का?
मी तरीच असतो ढोराच्या गांडीजवळ.
सांगा बा माणसाला केलं कधी तर मग.